मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, उद्या 5 ऑगस्ट जुना आणि पारंपरिक शितोळे निमसोडकरांचं महाराष्ट्र केसरीचं मान असणारं हे मैदान मित्रांनो पार पडणार आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट थोड्या वेळापूर्वीच मित्रांनो काढण्यात आले आहे. या लाईव्ह लॉटमध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत तुम्हाला मित्रांनो थोडक्यात सांगणार आहे. सुंदर अशा पद्धतीचं आयोजन नियोजन आहे मित्रांनो. जवळपास 400 गाड्यांची नोंद या ठिकाणी झाली आहे. मैदान देखील त्याच पद्धतीचं पारदर्शक आपल्याला मित्रांनो पाहायला मिळेल. महाराष्ट्र केसरीचं मान असणारं मैदान आहे आणि परंपरागत चालत आलेलं हे मित्रांनो वर्षानुवर्ष चालत आलेलं मैदान आहे. त्यामुळे अशी पारंपरिक मैदाने मित्रांनो चांगलीच होत असतात. बऱ्याच बैलगाडी मालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद या मैदानाला दिलेला आहे. तर या मैदानामध्ये काही नंदींच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत ते तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 1 तास क्रमांक 4 वरती पहिल्याच गटामध्ये मित्रांनो वेगळा शेवट सर्जाच्या नावानं चिठ्ठी निघालेली आहे आणि सर्जाच्याच गोट्यावरती मथुर आलाय, तुम्हाला माहीत असेल मथुर पण उद्या पळणार आहे. सर्जा उद्या पळेल का नाही याची शंका आहे मित्रांनो, पण जर पळणार असेल तर नक्कीच या पहिल्याच गटामध्ये तुम्हाला सर्जा आपला मित्रांनो गट क्रमांक 1 तास 4 वरती पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानाच्या गट क्रमांक 8 मध्ये तास क्रमांक 4 वरती अजय शेठ कलोडर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नावानं चिठ्ठी निघाली आहे. याच्यामध्ये तुम्हाला दिवाण्या मित्रांनो 100% पळताना दिसेल गट क्रमांक 8 मध्ये तास 4 वरती. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 9 मध्ये एक असा चांगला गट मित्रांनो निघाला आहे. त्याच्यामध्ये तास क्रमांक 6 वरती मथुरच्या नावानं चिठ्ठी आहे, तास क्रमांक 8 वरती लखनच्या नावानं चिठ्ठी आहे आणि चिमण्याची पण चिठ्ठी मित्रांनो बहुतेक याच गटामध्ये आहे. असा हा गट क्रमांक 9 आहे. त्याचबरोबर मित्रांनो मथुरच्या अजून 2 गटामध्ये 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत वेगवेगळ्या नावावरती. त्यामुळे गट क्रमांक 17 मध्ये तास 1 आणि गट क्रमांक 17 मध्ये तास 2, एकाच गटामध्ये 2 चिठ्ठ्या आहेत, कारण पुढचं नाव वेगवेगळं असल्यामुळे एकाच गटामध्ये 2 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. त्याच्यामुळं मथुर या तीनपैकी गटामध्ये तुम्हाला पळताना दिसेल. याच गट क्रमांक 9 मध्ये लखनची देखील चिठ्ठी आहे आणि चिमण्याची देखील चिठ्ठी आहे. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 10 मध्ये शेवाळ्याबांच्या पाखऱ्यांच्या नावानं चिठ्ठी आहे मित्रांनो तास क्रमांक 1 वरती. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 17 मध्ये तास क्रमांक 6 वरती मिलिंद शेठ पाटील यांच्या भुंगाची चिठ्ठी आहे मित्रांनो. गट क्रमांक 17 तास क्रमांक 6 वरती भुंगा पळताना दिसेल.
त्याचबरोबर गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 2वरती अक्रम हिंद केसरी बकासूरची चिठ्ठी आहे मित्रांनो. गट क्रमांक 18 तास 2 आणि याच मैदानाच्या गट क्रमांक 20मध्ये एक चिठ्ठी आहे आणि 23मध्ये एक चिठ्ठी आहे. म्हणजे असे मित्रांनो जवळपास बकासूरचे 3 चिठ्ठी आहेत. गट क्रमांक 18, गट क्रमांक 20 आणि गट क्रमांक 23 या तीनपैकी गटामध्ये तुम्हाला पैरेकराच्या नियोजनानुसार बकासूर मित्रांनो पळताना दिसेल. आणि गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 3वरती गर्णिकीकरांच्या राजेश नावाने मित्रांनो चिठ्ठी आहे. अशा काही नंदींच्या ज्या काही चिठ्ठ्या निघाल्या आहेत ते तुम्हाला मित्रांनो सांगितले. त्याच्यामध्ये पैरेकराच्या चिठ्ठीनुसार किंवा पैऱ्यानुसार गटांमध्ये मित्रांनो बदल देखील होत राहतो. त्याची अपडेट देखील तुम्हाला आपल्या चॅनलवरती पोहोचवली जाईल. मैदानामध्ये मित्रांनो आपण असणार आहोत. मैदानाची जी काही अपडेट असेल ती पण तुमच्यापर्यंत उद्या पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.